राष्ट्रवादीच का आणि अजितदादा पवारच का?
सकाळी सहापासनं जो दादांचा कामाचा धडाका त्या ठिकाणी चालू होतो आणि संध्याकाळी म्हणजे रात्री जवळजवळ बारा वाजेपर्यंत हा एकमेव तसं मला वाटतं देश राज्यातला नाही देशातला नेता असेल की सकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत समाजासाठी आणि जनतेसाठी त्या ठिकाणी काम करतोय. दादांचं नाव जरी घेतलं तरी लोकांना माहिती आहे की कामाचा माणूस म्हणून. दादांचे दौरे जर आपण पाहिले तर सकाळी साडेपाच आणि सहा वाजता त्या ठिकाणी रोडच्या व्हिजिट होतात, वेगवेगळ्या विकास कामांच्या व्हिजिट होतात. आणि त्याचं ज्यावेळेस कारण अनेक पत्रकार मंडळी दादांना विचारते, दादांचे एक सुंदर उत्तर असतं की बाबा मी आल्यानंतर ज्यावेळेस एवढा मोठा ताफा त्या ठिकाणी असतो, मग पीक आवरमध्ये कुठंतरी आल्यानंतर वाहतूक कोंडी होऊ शकते, सर्वसामान्य पुणेकरांना त्या ठिकाणी अडचणी होऊ शकतात. मग अशा वेळेस माझ्यामुळं कुठल्याही पुणेकरांची त्या ठिकाणी अडचण झाली नाही पाहिजे किंवा त्याला अडचण येता कामा नये म्हणून पहाटेचे दौरे करणारा तसं जर पाहिला तर राज्यामध्ये मला वाटतं एकमेव नेता असेल तो म्हणजे अजितदादा. आणि त्यामुळंच काही झालं तरी कायम एकनिष्ठ अजितदादांची त्या ठिकाणी माझ्यासारखा कार्यकर्ता राहील.